समोर जर आला तर काय करायचं आता बिबट्या?
काहीच करायचं नाही.
मग काय करायचं?
या बॅटरीच्या उजेडामुळे तो उलटा निघून जातो.
हा.
हो. परवा तुमच्यातले दोन हे 5 वाजता गाडी काढली, निघाले होते. मला म्हणलं, काका बिबट्या आहे व्हय? आहे की म्हणलं काय, ते लगेच माघारी फिरलं. म्हणलं काय, म्हणजे तुम्ही म्हणताय बिबटे अरे का, मी चालत येतोय, मला काय नाही. आणि म्हणलं तुम्ही गाडीत जाणार आहे, बिबट्या काय गाडीत येतोय व्हय?
पण हे सुनसान जंगलामध्ये काहीच नाहीये, फक्त चंद्र आहे, मागे पुढे काहीच नाहीये. आणि इथे बिबट्याचा पण वावर आहे असं यांनी सांगितलंय. आता यांना घेऊन चाललोय आम्ही आणि सोबत आहे घाबरलेला माणूस आणि मी. तुम्ही जर पळून गेले, आम्हाला दोघांना ठेवलं इथं तर?
पळून जायचा विषय काय येतोय, कशासाठी पळून जाऊ सांग. उलट तुम्ही माझ्यापेक्षा जोरात पळाल, माझे दोन्ही गुडघे पॅक आहेत, मला चालायला येत नाही नीट.
तिथं घर आहे की रे बघा.
इथं एक घर आहे म्हणा,
घर आहे इथं. एवढ्या ह्याच्यात कशाला गेली?
पण चला, मला वाटतं ही पाऊलवाट खूपच लांब आहे, आपण जाऊ माघारी.
ते डोंगरापर्यंत आहे तिथे.
हा ना, डोंगरापर्यंत आहे.
हे बघ, हे गाव कुठं लांब आहे, लाईट दिसते ते गाव.
ते गाव आहे. हा.
मग आणि हे तिथे इथं माझं रान आहे, ते पांढरं दिसतंय ना हे पलीकडे, तिथं माझं रान आहे.
हा हा
अहो तुमचं घर बघितलं आम्ही गावात.
नाही ते सांगितलंच की मला बी सांगितलं की तो म्हणले आले होते पाटील वाड्यावरले, बीडकरची लोक आले होते, बीडकर.
हा.
नरबी आहे ती, पण इकडे जी फिरती ना ती मादी आहे.
हा. हा. हा.
नर आता त्याची त्याला बघून गेला निघून.
हा.
आणि तिला पिल्ल आहे का?
दोन पिल्लं आहे ती, दोन ही अशी एवढी नाही.
हम्म. आता फिरतात म्हणजे ते मोठं झाले.
हो, तिच्या बरोबर फिरते ती.
ते आपल्याला बघून पळून जाते का?
लाईटीमुळं उजेडाला बिबटे भेटतो ना.
उजेडात येतो.
आणि ह्या बॅटरीपेक्षा जर अशी जाळ असला ना तर अगदी जवळ बी येत नाही,
हा. अच्छा.
हा बरोबर.
असं आहे.
ते आंबा पाहिजे.
टेंबा जर असला ना जवळ सुद्धा येत नाही.
तुम्ही पाहिलंय का बिबट्या?
आणि 7-8 वेळा मला असा समोर दिसलाय तर काय केलंय, उभा राहिला, मला बघून उभा राहिला.
काय केलं त्यांनी? कुत्रा घेऊन गेला. अच्छा.
आणि मी आपला सरळ, माझ्याकडे काठी आहे एवढी एवढी अशी, ती अशी टेकत का तर माझ्या गुडघ्यामुळं येतो.
हा. हम्म.
हम्म.
मी काही त्याला काठी उगारली नाही, त्यानं काय मला केलं नाही.
हा हा बरोबर.
तो आपला उभा राहिला, मी असा जवळ आलो की गेला पुढं.